जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांना जिल्हा नियोजन समितीवर विशेष निमंत्रण सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री यांच्या आदेशान्वये या निवडी झाल्या आहेत. जिल्हा नियोजन समिती मधील सदस्य निवडीवरून निर्माण झालेली नाराजी नाट्य थंड करण्यात उपमुख्यमंत्री फडणवीस यांना यश आले आहे. महायुतीत सत्तेत सहभागी असलेल्या अजितदादा गटाचे माजी नगरसेवक अतहर इद्रिस नायकवडी आणि धीरेंद्र भगवान थोरात यांची, तर भाजपचे फडणवीस गटाकडून जनसुराज्य पक्षाचे समित कदम यांना जिल्हा नियोजन समितीवर विशेष निमंत्रण सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री यांच्या आदेशाच्या या निवडी झाल्या. गेल्या 1.5 वर्षापासून रखडलेल्या जिल्हा नियोजन मंडळाच्या सदस्य नियुक्तीवरून महायुतीमधील घटक पक्षामध्ये नाराजी नाट्य पाहण्यास मिळाले होते. गेल्या महिन्यात पालकमंत्री सुरेश खाडे यांनी निवड झालेल्या जिल्हा नियोजन समितीवरील सदस्यांची यादी शासन दरबारी मंजुरीसाठी पाठवली होती. मात्र यामध्ये महायुतीतील घटक पक्षासह खासदार समर्थकांची नावे नव्हती. या यादीत अजितदादा गट, राष्ट्रीय समाज पक्ष, जनसुराज्य युवा शक्ती पक्ष आणि खासदार संजय पाटील समर्थक गटातील सदस्यांना डावलल्यामुळे मोठी नाराजी नाट्य पसरले होते. या नाराजी नाट्यावर सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. या जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, रसपाचे लक्ष्मण सरगर आणि खासदार समर्थक सुनील पाटील यांच्यासह अजितदादा पवार गटाकडून माजी नगरसेवक अत्तार नायकवडी, विरेंद्र थोरात यांची, तर जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश युवक अध्यक्ष समिती कदम यांची जिल्हा नियोजन समितीवर विशेष निमंत्रण सदस्य म्हणून वर्णी लागली आहे. यामुळे सर्व गटाचे समाधान करण्यात उपमुख्यमंत्री फडणवीस यांना यश आल्याचे बोलले जात आहे.